नमस्कार, पोलीस क्राईम न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. तर आज आपण महिला आमरण उपोषण आज लातूरच्या
आवाज कसं येणार आहे माईकचा याच्यात?
होतं रेकॉर्ड.
काही महिला आपण इथं बघत आहात, ते उपोषणला बसलेले आहेत आणि त्यांचा असा विषय आहे की स्मशानभूमीमधला जो धूर आहे, जो अंत्यविधीचा धूर आहे, तो त्यांच्या घरामध्ये जातो, त्यांना जेवण जात नाही, त्यांच्या लहान बाळांना त्रास होतो.
इथून करा.
या अशा सामान्य महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे असं ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डला नोंद नाही असा पुरावा माझ्याकडे आहे की तुम्ही ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांनी नमूद केलेला आहे की कुठल्याही प्रकारची स्मशानभूमी साठी ही जागा उपलब्ध करून नाही दिलेली, तर हे रेकॉर्ड आहे. तर मी कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि ग्रामसेवकांना एक प्रश्न विचारणार आहे की ज्या कोर्टामध्ये मॅटर चालू आहे आणि ज्या तुमच्या ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डलाच नाव नाही स्मशानभूमीचं, त्या गटक्रमांकाचं, तर तुम्ही तिथं अंत्यविधी करण्यासाठी परवा परवानगी दिलीच का? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, लोकवस्तीमध्ये स्मशानभूमी असते का? माझा जिल्हाधिकाऱ्यांना एक सवाल आहे की आज घरदार सोडून आपले परिवार, आपले मुलं बाळं सोडून आज दोन दिवस ह्या महिला या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसलेल्या आहेत. खरोखरच विनाकारण कोण घरदार सोडून उपोषणाला बसत नाही की आज त्यांनी पिढ्याना पिढ्या त्यांचं आज तिथं ही गेलेले आहेत, तरी त्यांनी गाव सोडावं अशी जर शासनाची इच्छा असेल तर ह्याच्या पाठीमागे जाणून बुजून काही गुंडांचा, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही गुंडाची ताकद आहे आणि ज्या पद्धतीनं त्या गुंडांनी त्या ठिकाणी स्मशानभूमी बांधकाम केलेलं आहे, जे शेड उभा केलेला आहे, ते शेड त्वरित पाडून त्या ठिकाणी वेगळ्या कामासाठी, वेगळ्या कार्यासाठी ही जमीन द्यावी असं त्यांचं मान्य डिमांड आहे, मत आहे. तर मला सांगा ताई की आपण त्या ठिकाणी उपोषणाला दोन दिवस झालं बसलेले आहेत, तर तुमच्याकडे सरकारी दवाखान्यातनं तुमच्या तपासण्या करण्यासाठी कोण आलं होतं का?
जातो.
सकाळी आले होते, सकाळी.
या या ठिकाणी police constable, ladies police constable या ठिकाणी आहेत का?
नाही, एकही नाही आले आतापर्यंत. जेंट्सच आले.
या ठिकाणी आपलं जिल्हा अधिकारी कार्यालय हा हा जो भाग आहे तो एम I D C अंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधला भाग आहे. पण आज ह्या ठिकाणी आपल्याला जर बघत असाल तर ह्यांना सुरक्षा देण्यासाठी किंवा ह्यांच्या संरक्षणासाठी ज्या काही महिला लेडीज कॉन्स्टेबल असतात त्या सुद्धा आज तिथं आपल्याला कुठं निदर्शनास येत नाहीत. तर मी पुढील प्रश्न ताईंना विचारतो की ताई, की आपण मला जे
जरा जवळ घेतोस का आवाज येईल सरांचा?
नाही, आवाज येतोय, कॅप्चर होतोय.
हो दिलेले आहे ग्रामपंचायत नोंद दिलेली आहे, तर
मग
त्यांना बोलायला
ह्यानंतर जर कलेक्टर साहेबांनी तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढील येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीने आंदोलन करणार आहात?
कॉपी करायची.
आम्ही आत्मदहन करणार, सगळ्या महिला इथं.
आत्मदान करणार आहोत आम्ही.
जाऊन तरी पंधरा ऑगस्टला वाट बघणार आहोत.
पंधरा ऑगस्टला.
घरी राहून तरी काय उपयोग आहे?
तिथं प्रेताचे
असं किती काय बी केल्यावर काय करायचे? आमचंही मान्य करायला तयार नाहीत काही.
खरोखरच अत्यंत टोकाची भूमिका घेतलेली आहे. खरोखरच ते एवढ्या वैतागलेले आहेत की त्यांनी आत्महत्यापर्यंत आज त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी पोलीस क्राईमला बोलून दाखवलेली आहे. खरोखरच पोलीस क्राईम न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी तहसीलदार असतील, ग्रामसेवक असतील किंवा कलेक्टर साहेब असतील, ह्या पाठपुरावा करण्यासाठी मी आज त्यांच्याकडे जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना न्याय मिळेल याची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्याच ठिकाणी थांबतो.
पांढरा दाब एक दोन जरा फोटो निघतात.
धन्यवाद.